नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत नेवरीच्या ओपनच्या पारंपरिक मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणते कोणते नंदी आलेले आहेत ते आपण या व्हिडिओ एकच्या मार्फत पाहिलंच, परंतु अजून नवीन बैल मैदानात दाखल झालेले आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. तर व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी बारामतीवरून आलो.
बारामतीवरून आलायस, कशाला आलायस?
आम्ही असं फिरायला
वासुदेव लोक आहे.
वासुदेव काय इतक्या लहानपणी वासुदेव?
वासुदेव लोक आम्ही. ते आमची परंपरा जपावी लागते आम्हाला.
मग बैलाचा नांद यायला, बैलाचा नांद आहे त्याबद्दल आलतो. मला चाल म्हणला.
कुठला बैल आवडतो तुला?
आम्हाला बकासूर आवडतो.
आम्हाला मान्या.
बकासूर आवडतो. मन्या कुठला आपला पुण्याचा?
हा.
बर बर बर. बघितला का बकासूर? आलाय ठीक आहे, तिथं बांधलाय.
बकासूर बघितला बैल.
मोबाईल शेड बघितली का? हे माग लक्ष्मणराव आहे,
हा लक्ष्मण.
बारामतीच ना आलाय की?
हा.
बर बर.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
कुंडल.
कुंडल. कोणता बैल आणलाय काय?
ही प्रधान आणि पलीकडला महाराज.
कुंडलचा प्रधान आला मित्रांनो. आणि ह्याचं नाव काय?
महाराज.
महाराज का? कुंडलचंच आहेत का? एकत्र पळणार आहे आज? घरचीच गाडी आहे. घरची गाडी म्हटल्यावर टेन्शन नसेल काय, पायऱ्याचं वगैरे काय वायदी नाही, काय विषय नाही.
नाही नाही, वायदी नाही, वायदी बैलाच नाही, वायदी द्यायला लागत नाही.
बर बर, बैल पळते त्यामुळे काय विषयच नाही.
पळते त्यामुळे काय नाही.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सोहोलीकरांचा सुंदर आणि शेट्टी पण दाखल झाला बघा आज नेवरीच्या मैदानामध्ये. तर भारत केसरीचा मानकरी, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका म्हणजे लक्ष्मणराव दाखल झालाय बघा आज या नेवरीच्या मैदानामध्ये. दादा, बरेच दिवसानंतर आणलं लक्ष्मणरावला, कसं काय तब्येत आहे का बरी आता?
हो, एकदम.
कारण त्या दिवशी वाकेश्वरला पण गुलाल केला लक्ष्मणरावने.
हो, करा.
आज कसं काय नियोजन कुणासोबत आहे काय?
आज घरचीच गाडी सुंदर सोबत.
घरची गाडी कुणासोबत? सुंदर सोबत आहे. बर, ह्यो मधला कुठला? माऊली. आणि पलीकडचा सुंदर काय? बर बर, सुंदर आणि लक्ष्मणराव पळणार आहेत. गाव कोणतं तुमचं?
सोहोली.
सोहोली. कोणता बैल आणलं काय? भीष्मा. आणि हा मिट्टू, सोहोलीचा मिट्टू, व्हाईट गोल्ड मिट्टू ना? बर बर, एकत्र पळणार आहे का आज भीष्मा आणि घरचा साज? बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हो, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. म्हसवड.
म्हसवड. तालुका जिल्हा?
तालुका मान, जिल्हा सातारा.
मान. बर, कोणता बैल आणलं कसं? सर्जा.
म्हसवडकर.
म्हसवडकरांचा सर्जा आला मित्रांनो आज नेवरीच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन कुणासोबत आहे? कुठला बैल? चंदर. कुठलं? शिरसवस्तीचं. चांगला पायरा आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
नमस्कार.
गाव कोणतं?
आबुजोडी.
आबाईची वाडी. कोणता बैल आणलाय कसं काय?
व्हाईट गोल्ड पक्ष वडकी.
मित्रांनो, वडकीचा पक्ष आलाय बघा आज या नेवरीच्या मैदानामध्ये. आज शेजारच्या बैलासोबत पळणार, सर्जासोबत, आनंद आप्पांच्या. चालतंय, शुभेच्छा. संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका आणि मावळ मुळशीचे आणमान शान म्हणजे आणि संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका कोहिनूर आपला बकासूर दाखल झालाय बघा आज नेवरीच्या मैदानामध्ये. आणि आज पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूरच्या वजीर सोबत पळणार आहे. मोहिल शेठ, जेव्हा फाटे दाखवून आणतो त्यावेळेस लयच वा त्रास देतो काय?
नमस्कार.
काय म्हणताय आज वजीर सोबत पायरा केला, आज कसं काय नियोजन झालं काय?
प्रथमेशचा बरेच दिवस फोन येतोय.
बर.
प्रथमेशची इच्छा आहे बकासूर पळायची म्हणून आपण गा- गावच्या मैदानात दिलाय बैल.
बर. मी असं ऐकलं की बिनजोडी एक झालेली आहे या भागातली रायफल सोबत झाली.
रायफल बरोबर झाली होती. हा आपला इंडियाचा रायफल आहे ना, रायफल बरोबर झाली ती बिनजोड.
बर बर बर. म्हणजे एकदा पळालेला आहे वजीर सोबत बकासूर आपला?
वजीरसोबत नाही, रायफल संघ पळाला आहे.
नाही, बर, रायफल सोबत पळाला. बर, कसं वाटतंय मैदान, नेवरी मैदान म्हणजे?
पारंपरिक जुनं मैदान आहे.
पारं बर बर. किती वर्षाची परंपरा आहे तरी?
बरेच आता आपल्याला मला कळते तेव्हापासून हे मैदान आहे.
बर बर बर
म्हणजे मोठं मैदान आहे गावचं, यात्रा मोठी असती. या गावचा रथ निघतो मोठा, त्या म्हणजे ऐतिहासिक रथ आहे.
बर बर
ज्या रथ रथावर जवळजवळ लाखो रुपयाची रक्कम जमते.
बर बर
आता काय ह्या वर्षी पंचवीस का तीस लाख रुपये जमले रक्कम.
बर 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 बर.
म्हणजे श्रद्धा देवस्थान, श्रद्धास्थान आहे.
म्हणजे श्रद्धा आहे त्यामुळं एवढे हे होते.
आहे म्हणजे फार मोठं देवस्थान आहे.
बर बर.
श्रद्धा म्हणजे त्या देवाचं किमयाच आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच तुमचं आज मॅनेजमेंट योग्य ठरेल असं आशा करतो.
धन्यवाद. नाही, आज मी समालोचक आहे.
<laughs> बर बर.
काय म्हणताय, बरं आहे ना?
काय नाही, निवांत.
एकदम ओके.
लवकर आला आज.
हा, चालू आहे सात साडेसात वाजता.
आज काय बाहुबलीगतच काम आहे. हा,
चालतंय तेवढं आता काय.
कुठे लावली गाडी?
हाय स्टेजच्या पाठीमागे या अवश्य.
बर बर, चालतंय. मित्रांनो, वडापाव आहे यांचा फेमस.
नमस्कार.
चालतंय. गाव कोणतं तुमचं?
खेराडे होता,
कोणता तालुका, जिल्हा?
तालुका कडेगाव, जिल्हा
बर बर. कोणता बैल आणलं काय, नाव काय?
सरदार. सरदार
सरदार. सरदार आला मित्रांनो नेवरीच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे कसं काय?
आज खटावचा आहे.
खटावचं बैल आहे. नाव काय तुझं?
खटावचा सुंदर आहे.
सुंदर आहे का? बरं बरं. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच?
पहिल्यांदा
बरं. हे जे कुठे कुठे मैदान झाले काय? बरेच वर्षाचा बैल दिसतोय.
नाही, जा- मैदानं झाली ते, पण आपल्याला अजून बैलच भेटला नाही.
बर, म्हणजे बर बर. बंदीच्या आधी झालेत का मैदान?
नाही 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 आत्ताच सायदा ते आत्ता झाला.
आत्ता झालेत. बर बर बर.
त्याला कसं झालंय, बैल भेटून झाले आपणाला.
पायऱ्याला अडचणी वगैरे सगळं.
ओळखी जर आपल्याकडे पडते ते बैल काय कुठे येत नाही ते माणसं.
कुठे कुठे राहिलाय कुठं हा?
रात्री सीमेला टाका टाकीत मारणार थोडस म्हणजे.
सेमीला टाकाटाकीत मारत आहे. बर, बैल पुरत नाही सोबत.
हा, ती बैल त्या जोडीची कमीच पडलेली असते काय.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आजच्या. गानवडचा सोन्या सुद्धा दाखल झाला बघा आज या नेवरीच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं?
खटाव.
खटाव. नाव काय याचं?
नंदी.
नंद्या. खटावकरांचा नंद्या सुद्धा आलाय मित्रांनो आज नेवरीच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं?
गारडे.
गाडी. आज काय सजवून आणलाय बैलाला एकदम. कोणता बैल आहे, नाव काय याचं?
मथुर.
मथुर. गाडीचा मथुर. कुणासोबत पळणार आहे काय?
अजून काय काय
पायरा नाही झाला का अजून? बर बर, चालतंय. वारजेकरांचा निशान पण दाखल झाला बघा मित्रांनो आज या नेवरीच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
वाळूज,
वाळूंज. तालुका, जिल्हा?
तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
बर. कोणता बैल आणलाय आज?
राणा.
राणा. वाळूंचा राणा आलाय मित्रांनो आज नेवरीच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे कसं काय आज नियोजन?
काय नियोजन केलेलं आहे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा.
हां.
गाव कोणतं तुझं?
गारडे.
गाडी. कोणता बैल आणला काय?
हिऱ्या.
हिरे. हिरे आणि सुंदर का? गाडीचीच आहेत का दोन्ही बैल?
लगा ते गाडीचं तुमचं तो ह्यो पण लय फेमस आहे, काय चहावाला, चहा नाव काय त्याचं नाव, बाजीगर चहावाले, गाडीचंच आहेत ना? बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. वाघेरी वाघावचा राणा पण दाखल झाला बघा आज नेवरीच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
मुरुम.
मुरुम. कोणता बैल आणला काय?
मेजर.
मेजर. मुरुमकरांचा मेजर पण आला मित्रांनो आज नेवरीच्या मैदानामध्ये. विठ्ठल नाना यांचे चिरंजीव भेटलेले आहेत आपल्याला. तर काय म्हणतात दादा आज सर्जा आणलाय आज सर्जाला, सुंदरला का विश्रांतीवर आहे का?
हो सर, विश्रांती काल सुंदर पळाला.
बर बर. काल तिकडे पाहिला ना मला वाटतंय फलटणजी इथं मैदान लाटेला, क काय झालं नेमकं?
हा हा, लाटेला लाटेला सेमीला गाडीत कडन लागली.
बर बर बर. मित्रांनो वेगाचा बादशाह म्हणून ज्याला संबोधलं जातं असा सर्जा दाखल झालाय बघा आज या नेवरीच्या मैदानामध्ये. कसं काय आज सर्जाचं नियोजन कोणासोबत आहे काय?
सरजाचं नियोजन सरांनी केलं आहे.
सरांनी केले का? बर बर. बरेचसे नामांकित नंदी आलेत, त्यामुळे काय स्पर्धा असणार आज शंभर टक्के.
हा आले. हा, स्पर्धा शंभर टक्के.
तुम्ही काय जास्त येत नाही कॅमेरासमोर, काय विषय?
नाही येत.
<laughs> नानांच्या माग नाद लागलाय म्हणावं लागेल.
हा लाग
हा ड्रायव्हर हे करता काय गाडीवर वगैरे छकड्यावर बसतंय?
नाही काय नाही.
नाही, फक्त सुट्टी वगैरे करता फक्त बस. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय म्हणताय, काल लाटेल दोन नंबर केला काय?
काय नाही
कोणती गाडी होती?
अरे वर बघ.
वर बघा वर बघा ना, लाजू नका, नाही पोरगी बघत कुठली.
लाजू नका, लाजू नका.
लाटेची लाटेची
हा लाटीची कुठली बैल होती काय?
पहिले एक होता काय बैलांचं नाव होती
बर बर चालतंय. आज कसं काय, आज गाडीवर आहे का कुठले?
गाडीवर आज आहे की आहे की.
कुठले? इथलीच बैल आहेत. बर बर. शिरस वस्तीचा चंदर सुद्धा दाखल झाला बघा आज नेवरीच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं? पारे. कोणतं बैल आणलं काय?
नंद्या.
नंद्या. पारेचा नंद्या आला मित्रांनो नेवरीच्या मैदानामध्ये. आणि पलीकडचं
पाऱ्याचाच आहे.
पारेचंच बैल आहे का? एकच पैरेकरी आहे ते?
नाही नाही, आमच्या घरचंच आहे.
बरं बरं. आज कसं काय नंद्या कोणासोबत पळणार काय?
नंद्या आज गावच्या बैलावर आणि गावऱ्या असं
गावच्या बैलासोबत. चालतंय, शुभेच्छा. वडीरायबांचा गेम चेंजर परशा पण दाखल झालाय आणि निशान पण दाखल झालाय. गेम चेंजर काय नाव पडले, काय विषय? गेम चेंजरच काय?
तो टप्प्यात आहे.
बर बर बर. कसं काय आज नियोजन परशाचं? कुठं इथला? नेवरीचा. बर बर बर. मग काय फाटी माहिती आहे त्याला शंभर टक्के. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
विटा.
विटा. कोणता बैल आणलं काय नाव? जीवा का? विटेकरांचा जीवा पण दाखल झालाय बघा आज नेवरीच्या मैदानामध्ये. जीवाची कुठं कुठं फायनल झाले ते?
पारे आहे, पेडगाव आहे.
बरं बरं. पेडगावला हिंदकेसरीच्या मैदानामध्ये राहिलं काय?
हा, इंडिटेक.
कितवा नंबर केलेला?
चार.
चार नंबर केलेला. आज कसं काय नियोजन कुणासोबत आहे?
आज सिकंदर.
सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत. बरं. आणि आज जीवा आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी जोडी पडणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार बाबा, काय म्हणताय आज आप्पांचा कुठला बैल आणलाय कसं काय?
सर्जा.
सर्जा. मित्रांनो आनंद आप्पांचा सर्जा पण दाखल झालाय बघा आज या नेवरीच्या मैदानामध्ये. शाहीरला नाही आणलाच?
शाहीर उद्या
वाटरला. बर बर. आज कसं काय सर्जेचं नियोजन कुणासोबत आहे काय? पक्ष कुठला? वडकीकरांचं. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुळेवाडीचा विठ्ठल पण दाखल झाला बघा नेवरीच्या मैदानामध्ये. कसं काय झालं आज नियोजन कुणासोबत आहे?
ते
चंदर आहे का? कुठला चंदर?
पैलवान रणजित भैया तडसर.
बर बर, तडसरकरांचा चंदर. चांगला पायरा आहे आज.
होय.
आणि यापूर्वी पाहिले का जोडी हे का पहिल्यांदाच?
पळाली की एक नंबर केलता.
कुठे पळाले?
अं, ह्याला चितळीत केलता एक नंबर.
शेतीत. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
गाव कोणतं तुमचं? आळसण. कोणता बैल आणलाय कसं काय? जब्या. मित्रांनो, आळसणचा जब्या दाखल झाला बघा आज नेवरीच्या मैदानामध्ये. कसं काय आज जब्याचं नियोजन कुणासोबत आहे काय?
आजचं नियोजन आहे की किल्ले मच्छिंद्रगडचा देवा.
कुठला बैल आहे काय? देवा बरोबर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.